MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्ष तेजल परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगेकर साहेब, संघटक शोभा कवाडे, संघटक फारुख बोरगाव, संघटक मेघा तट्रास, संघटक संगीता लवटे यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने माननीय श्री दत्ताभाऊ इरपे बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे जिल्हा सचिव पदाची निवड झाल्याबद्दल पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
जय हिंद, जय भीम. आज दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी श्री दत्तात्रय अनिल इरपे यांचा जिल्हा सचिव पदी देऊन बहुजन हक अभियान या संघटनेत स्वागत करीत आहात. सध्या प्रसंगी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व महिला अध्यक्ष उपस्थित असून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देत आहे.
आज आज रोजी बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य अ, संघटनेमार्फत आज अ, नवीन पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पदाधिकारी चे नाव सोलापूर जिल्हा सचिव यापुढे नाही, पदाधिकारी पदाधिकारीचे नाव दत्तात्रय अनिल तिरपे सर यांचं आहे. त्यांना पद सोलापूर जिल्हा सचिवपदी देण्यात आलेलं आहे. त्यांना त्यांना बहुजन हक्क अभियानतर्फे जे पद मिळालं त्यांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. तर तीनों मेरे को गोळच करू.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.